मनोज जरांगे पाटील भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांच्यावर संतापले. जरांगेची भाजपा नेते आमदार प्रवीण दरेकर यांच्यावर जोरदार टीका. प्रवीण दरेकर जातीपेक्षा पक्षाला मोठे मानत आहेत, ते मुजोर आहेत, ते मराठ्यांच्या जातीचा अपमान करायला लागलेत. जरांगे यांचा प्रवीण दरेकर यांच्यावर निशाणा. तुम्ही सरकार मला निवडणुकीच्या अगोदर गुंतवणार आहात, जरांगे यांचं सूचक विधान. दरेकर, तू कुविचारी आहेस, तुझ्यासारखा माणूस कधीच होणार नाही, जरांगेंची जोरदार टीका. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांचा चांगलाच समाचार घेत त्यांच्यावर जोरदार टीका केली आहे. प्रवीण दरेकर जातीपेक्षा पक्षाला मोठे मानत आहेत, ते मुजोर आहेत, ते मराठ्यांच्या जातीचा अपमान करायला लागलेत असं म्हणत जरांगे यांनी प्रवीण दरेकर यांच्यावर निशाणा साधलाय. तुम्ही सरकार मला निवडणुकीच्या अगोदर गुंतवणार आहात असं सूचक विधान देखील त्यांनी आज केलंय. ते जालन्यातल्या आंतरवाली सराटीत पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना बोलत होते. दरेकर, तू कुविचारी आहेस, तुझ्यासारखा माणूस कधीच होणार नाही असं म्हणत जरांगेंनी प्रवीण दरेकर यांच्यावर हल्लाबोल केलाय. जर भाजपाने मला जेलमध्ये टाकलं तर भाजपच राज्यात एक पण सीट आलं नाही पाहिजे असं आवाहन जरांगे यांनी मराठा समाजाला केलंय. दरम्यान छगन भुजबळ यांना धनगर आणि मराठा समाजामध्ये भांडणं लावायचे आहेत असं म्हणत जरांगे यांनी पुन्हा एकदा भुजबळ यांच्यावर टीका केली आहे. ग्लोबल न्यूज मराठीसाठी बासिद बेग, Jalna.
Praveen Darekar असं म्हटले की जरांगेंना आता पब्लिसिटी महत्त्वाची वाटते, जरांगेंचा भंपकपणा आम्ही उघड करणार, असं प्रवीण दरेकर म्हटले.
बोललेच का? नाही दम निघायचा. लयच उताळे, लय उताळे. जातीपेक्षा पक्षाला मोठं मानणारे, नेत्याला मोठं मानणारे, लयच उताळे. दमच नाही निघायचं. जातीचं किती वाटोळं होतं आहे, काय होणार आहे, किती जातीचं चांगलं झालं पाहिजे, ध्येनच नाही याच्यावर. नेत्याचं किती चांगलं झालं पाहिजे याच्यावरच ध्येन आहे. भंपकपणा म्हणजे त्या मुलीच्या डोळ्यातल्या पाण्याला भंकपणा म्हणायला लागले का तुम्ही? काय माजूर येत राव तुम्ही. लेकीबाळीचा सुद्धा प्रश्न कळाना. किती अंगात मस्ती, सत्तेची माजुरापणा असावा बरं. हां, किती माजुरापणा असला पाहिजे. म्हणजे त्या मुलीच्या डोळ्यातल्या, त्या विद्यार्थिनीच्या लेकराच्या डोळ्यातल्या आसरूला तू भक्कम काय भंपकपणा म्हणायला लागला, म्हणजे तू अपमान करायला लागला मराठ्याच्या जातीचा. वा रे ज्येष्ठ नेता, किती काय बोलावं आपण, काय करावं, काय लेकराच्या डोळ्यात अश्रू येतं, कशासाठी येतं? त्या योजनेमुळं मी काय म्हणलो, कालची प्रेस काढून बघत जाणार बाबा, आधी काय बोललो ते ऐका जा दरेकर.
तर कसं झालं ते घसरगुंडीहून घसरून पाडून खेळ झालेला आहे तो सध्या. हे ध्येय एकच, फक्त भाजप आणि देवेंद्र फडणवीस एवढंच. अरे दादा, काय म्हणलो आम्ही, पुरं ऐकत जा. त्या योजना चांगली आहे हे सुद्धा शब्द वापरलेला आहे मी, पण ती आत्ता नव्हती पाहिजे. आता पोरांचे ॲडमिशन आहेत मराठ्यासह सगळ्या जाती धर्माच्या लेकराचे.